नमस्कार, मी किरण वाजगे. आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपलं मनस्वी स्वागत. आता एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येत आहे. जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील ओंकार गृहनिर्माण सोसायटी येथील दोन सदनिका म्हणजेच फ्लॅट तसेच खोडद रोड येथील डॉक्टर गोसावी हॉस्पिटल समोरील संतुष्टी प्रेस्टीज येथील बंद असलेले कार्यालय व शेटेमळा येथील शुभम सोसायटीमधील एक सदनिका अज्ञात तीन चोरट्यांनी फोडले व घरातील मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली आहे. ही घटना बुधवार दिनांक सत्तावीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत नारायणगाव पोलिसांच्या वतीने या चारही घटनेचा पंचनामा करण्यात आला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध तात्काळ घेतला जाईल असे आश्वासन नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पृथ्वीराज ताटे यांनी दिले. मात्र सध्या यात्रा, जत्रा, उरूस व लग्नसराई असल्यामुळे सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी सुरक्षा रक्षक नेमावेत, तसेच वस्तीवर राहणाऱ्यांनी आपापली घरे बंद करून जाण्यापूर्वी शेजाऱ्याला कळवावे असे आवाहन देखील त्यांनी केले आहे. दरम्यान नारायणगाव येथील जुन्नर रस्त्याजवळील ओंकार सोसायटीमध्ये राहणारे ग्रामसेवक संतोष भोसले यांची तळमजल्यावर सदनिका व त्यांच्याच समोरच्या इमारतीमध्ये चौथ्या मजल्यावर राहणाऱ्या संजीवनी संतोष गाडेकर यांच्या बंद असलेल्या सदनिका पहाटे चार वाजून सतरा मिनिटांनी फोडण्यात आल्या आहेत. संतोष भोसले यांच्या घराच्या प्रवेशद्वारावर लावलेल्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये तीन चोरटे दरवाजाचा कडीकोंडा उचकटून आत घुसले असल्याचे निदर्शनास आले आहे. खोडद रोड येथील डॉक्टर गोसावी हॉस्पिटल समोरील संतुष्टी प्रेस्टीज सोसायटीमध्ये असलेले संदीप बांगर यांचे कार्यालय व शेटेमळा येथील शुभम सोसायटीमधील सरस्वती इमारतीमध्ये राहणारे वैभव पाचपुते यांची सदनिका अज्ञात चोरट्यांनी फोडून काही ऐवज चोरून नेला आहे. दरम्यान संतोष भोसले यांच्या घरातून रोख रक्कम पन्नास हजार रुपये व दोन वीस हजार रुपयाची टायटन कंपनीची घड्याळे व संजीवनी गाडेकर यांच्या घरातून लहान मुलांचे सोन्याचे सुमारे एक तोळे वजनाचे दागिने तसेच चांदीच्या पट्ट्या चोरट्यांनी पळून नेल्या आहेत. खोडद रोड येथील कार्यालय व सदनिकेमधून किरकोळ ऐवज चोरून चोरट्यांनी चोरून नेला असल्याचे पोलिसां सूत्रांनी सांगितले.
अ, माझ्या मावशीचं काल अचानक रात्री दुःखद निधन झाल्यामुळं मला फोन आला होता रात्री दीड वाजता आणि त्यामुळं आम्ही संपूर्ण कुटुंबीय पहाटे चार वाजता घरून आमच्या गावी बारामती येथे गेलो होतो. त्याच्यानंतर कालचा दिवस आमचा तिथं गावी गेला. आज सकाळी मला सगळा फोन आला आमच्या शेजाऱ्यांचा, तुमचा फ्लॅटचा दरवाजा उघडा आहे. मग मी त्यांना सांगितलं की थोडंसं जाऊन पहा आतमध्ये. तेव्हा त्या त्यांचा पुन्हा नंतर फोन आले की बुवा फ्लॅटमध्ये तुमच्या चोरी झालेली आहे, सगळे सामान अस्ताव्यस्त टाकलेलं आहे, कपाट वगैरे ओढून सगळं फेकून दिलेलं आहे बाहेर. तर अशा पद्धतीने आता मी त्याच्यानंतर तातडीने आलेलो आहे आणि मी पाहिलं तर अं, माझी अं, दोन टायटनची घड्याळं गेलेली आहेत आणि पन्नास हजार रुपये रोख गेलेले आहेत.
किती माल गेला किंवा पोलीस स्टेशनला कळवले? पोलीस स्टेशनला
हां, मी कंप्लेंट दिलेली आहे.
पंचनामा झाला.
हो, पंचनामा झाले, साहेब आले होते, साहेबांनी पंचनामा वगैरे केलेला आहे.
अशाच पद्धतीने याच बिल्डिंगच्या समोर, याच ओंकार सोसायटीच्या समोरच असलेल्या बी विंगमध्ये देखील चोरी झालेली आहे. आपण ते त्याही ठिकाणची दृश्य पाहूयात.
ब्युरो रिपोर्ट, आपलाआवाज, नारायणगाव.